श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. देव म्हणतात, आज तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर माझे बोल तुमच्या मनाला भिडणारे असेल. जो कोणी विचार करत बसतो की काही करायचे आहे तो फक्त विचारच करत बसतो, कृतीत न उतरवता, न प्रयत्न करता. एखाद्याने समजले की मला यश गाठायचे आहे तर ते यश त्याला मिळेल काय? जर तुमचे उत्तर नाही असेल तर बरोबर आहे. होय बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण त्याचे उत्तर नाही असेल. जो कोणी प्रयत्न करत पुढे जातो त्यालाच यश गाठता येते, त्यालाच यश ध्येय पूर्ण करता येते. तुमचे ध्येय निश्चित करा आणि पुढे पावले टाका. जर तुम्ही इच्छित प्राप्त करू इच्छिता तर त्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. कमी प्रयत्नात अधिक यश त्यांनाच मिळते जे मागील काळात कार्य करत पुढे जातात आणि निश्चितपणे त्यांना मोठे यश गाठता येते. जर एखादा व्यवसाय तुम्हाला खूप पुढे न्यायचा आहे तर आज टाकलेला व्यवसाय काही दिवस कसा चालेल, तो थोडा थोडा पुढे जाईल, खूप लोकांना त्याबद्दल माहिती होईल आणि मग तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होताना दिसून येईल आणि तुम्ही ते यश प्राप्त करू शकाल. आज जर तुम्ही 10,000 महिना कमावत असाल तर उद्या जाऊन तुम्ही 20,000ची अपेक्षा करू शकता, पण तुम्हाला त्यात तुमचे तेवढेच ध्येय निश्चित करायचे आहे आणि कार्यही करत राहायचे आहे. जसे एखाद्या व्यवसाय पुढे जाण्यासाठी काही काळ लागतो, त्याचप्रमाणे तुम्ही इच्छित ध्येय प्राप्त करण्यासाठीही योग्य वेळ लागतो आणि योग्य तुमच्या गरजा भागवण्यासाठी देव आशीर्वादित करत आहे. जर तुम्ही तुमच्या चुका ओळखून पुढे गेलात तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. देवाचे आशीर्वाद, चमत्कार येत आहेत. तुम्ही तुमच्या कर्मात पुढे राहावे, तुमच्या यशासाठी प्रयत्न करावे. माझे बोल जर तुमच्या मनाला खोलवर रुजणारे असतील तर आत्ताच होय स्वामी, मी स्वीकार करतो असे टाईप करा. कधीकधी तुमच्या मनाला नकारात्मकता येऊन भिडते आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी स्वतःला कमी समजू लागता आणि नकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होता. त्या क्षणाला मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला हे संदेश देतो, ते तुम्ही ऐकावे, कारण त्यामुळे तुम्ही सकारात्मक होऊ लागता. माझे बोल हे तुमच्या हृदयात उतरू द्या, कारण ते सकारात्मक आहे. तुम्हाला पुढे जाण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होणार आहे. जे कोणी स्वामी संदेश नित्य ऐकतात त्यांच्या मनातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी मी त्यांच्याकडे नित्य ते पाठवत असतो. जर तुम्ही या क्षणाला संदेश ऐकत आहात तर मी तुमच्यावर कृपादृष्टीचा वर्षाव करतो, तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो.
देव म्हणतात, सर्व काही यशाच्या दिशेने जात असताना तुमचे विरोधकही डोके वर काढून तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न अविरत करत असतात. तुम्ही माझ्याकडे खूप काही प्रार्थना करता की ते माझे विरोधक आहे, ते माझे शत्रू आहे, त्यांना दूर करा, त्यांना माझ्यापासून लांब करा. पण बाळा, जो कोणी प्रयत्न करत पुढे जातो त्याला तर ते विरोधक सामना करूनच पुढे जावे लागते. अरे चिंता करू नकोस, कारण पुढील काळात तुझे विरोधक तुझ्या पुढे नतमस्तक होतील. मला माहीत आहे वेळ थोडी कठीण आहे, पण ती कायम राहणार नाही. बाळा, तू आपल्या ध्येयाला निश्चित करून पुढे चालशीस तसतसे ते सर्व काही मागे पडत जाईल. होय, तू सत्य ऐकत आहेस, कारण देव तुझे मार्ग मोकळे करत आहे. तुझ्या मार्गात आनंद, उत्साह आणि प्रगतीने भरून टाकणारे आशीर्वाद तुला प्रदान करत आहे. कधीकधी लोक तुमची स्तुती करतील, तर कधीकधी तुम्हाला खूप काही पुढे जात असताना नावे देखील ठेवतील, पण ते सर्व काही एकत्र सहन करून तुम्हाला पुढे पाऊल टाकायचं आहे. अरे बोलणारे बोलत राहतील, करणारे करत राहतील, पण तू मात्र तुझ्या मार्गाहून मागे हटू नकोस. पुढे चालत राहा, कारण तुझा देव तुझ्यासोबत चालत आहे. याचा अनुभव तुला प्रत्येक क्षणाला येत राहील. माझ्या प्रिय बाळा, ज्यांना शत्रू असतात त्यांनाच पुढे जाण्याची हिंमतही मीच देतो. जसे तुम्ही ते पुढे जाऊ इच्छिता त्याचप्रमाणे तुमच्यासाठी मार्गही मीच उघडतो, तुमच्यासाठी मार्गदर्शनही मीच देतो आणि तुम्हाला पुढे जाण्याचे आशीर्वादही मीच देतो. मनापासून एकदा शांत एका ठिकाणी बसा आणि विचार करा की तुमचे ध्येय तुम्हाला गाठायचे आहे, त्यासाठी लागणारे प्रयत्न तुम्हालाच करायचे आहे. तुम्हाला माझी साथ आहे. तुम्ही नामजप करत आहात, मी तुमचं ऐकत आहे, तुमची प्रार्थना देखील ऐकत आहे. मग शांततेने तुमचे ध्येय निश्चित करून त्या मार्गावर पुढे जाण्यासाठी तयार व्हा, कारण तुमचा देव सतत तुम्हाला ती मदत देण्यासाठी येथे उपस्थित आहे. ज्या तुमच्या मनातील शंका आहे, विचार आहे, त्यांना नकारात्मक वळण न देता सकारात्मक वळण देणे सुरू करा. तुम्ही एकटे नाहीत, कधी एकटे राहणार देखील नाही, कारण मी तुमचा देव निरंतर तुमच्या सोबत आहे. तुम्ही मला स्वामी माऊली म्हणताना मग सर्व काही निश्चिंतपणे माझ्या चरणी सोपवा आणि पुढे चालत राहा, कारण मार्गात तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद ठेवले आहेत जे तुमच्यासाठीच आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू कुणाला सुख, आनंद काही क्षणाला देऊ शकत नसशील तर ते करू नकोस जे चुकीचे कर्म आहे. कुणाचे मन दुखावू नको, कुणाला यातना देऊ नकोस, कुणाच्या कार्यात काही अडथळे आणू नकोस. जर तुझ्याच्यानी होत असेल तर कुणाला सहाय्य कर, कुणाला मदत कर आणि मग बघ देव तुझ्यासाठी चमत्कार पाठवतात. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे तर आत्ताच होय देवा, माझा तुझ्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. तुम्ही एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. ती अद्भुत शक्ती स्वामींची आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर मौका किंवा संधी पाहत असशील तर ती आपोआप तुझ्याकडे कधी कधी येते, पण तू त्याचा उपयोग कसा करतोस हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. संधी मिळवायची असते आणि पुढे जायचे असते. बाळा, कधी कधी अशा काही गोष्टी तुमच्या आड येतात, असे काही लोक तुमच्या आड येतात की ते तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखू इच्छितात, पण तुम्ही थांबू नका, पुढे पाऊल टाकत राहा, कारण तुमचा परमेश्वर तुमच्या सोबत आहे, तुम्हाला साथ देत आहे आणि तुम्ही तुमच्या उंच जागी पोहोचणार आहात. जर तुम्ही ते ध्येय निश्चित केले आहे तर त्या ध्येयाचे स्वप्न पहा, कारण तुमचा देव तुमचे स्वप्न पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आला आहे. जर तुम्ही खरोखर यशस्वी होऊ इच्छिता तर खरोखर यशस्वी होईपर्यंत तुमच्या यशासाठी केलेले प्रयत्न आणि यशाची गोष्ट कुणालाही सांगू नका. ते कर्म करत राहा आणि पुढे जात राहा. कुणाला सांगितल्याने ते तुमचे शत्रू बनून तुमच्या मार्गात आडकाठी बनवून उभे राहतात. तुमच्या जवळच्या मित्रांना, तुमच्या जवळच्या नात्यांना तर बिलकुल ते काही सांगू नका, कारण त्यामुळे तुमच्या कार्यात प्रत्येक वेळेस अडचण येईल. ते हेच लोक आणतील, कारण त्यांना माहीत आहे की तुम्हाला कसे मागे ठेवायचे. ते प्रयत्न करतच आहेत, त्यात तुम्ही अधिक भर घालू नका. त्यांना तुमचे गुपित सांगू नका आणि तुम्ही जर ते गुपित त्यांना सांगितले नाही तर तुमचा मार्ग मोकळा आहे असे माना. जर तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी सहमत आहे असे टाईप करा. मी तुम्हाला एकांतातून पुढे जाण्याचा मार्ग दाखवत आहे. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत असाल तर तुमचे मार्ग मोकळे होतील आणि तुमच्या येणाऱ्या आडकाठ्या अडचणी दूर होऊ लागतील. विश्वास ठेवा, कारण तुमच्या संकटाच्या वेळी तुमच्यासोबत फक्त तुमचा देव असतो, इतर कुणीही नाही. मग तुमच्या आनंदाच्या वेळेतही फक्त देवाला स्मरण करा. देवालाच ते सांगा की मी जिंकू इच्छितो, मी जिंकत आहे, मला तो आनंद प्राप्त करायचा आहे, मला ते सर्व काही मिळवायचं आहे.
प्रार्थना करा ती देवापुढे, काही मागायचे ते देवापुढे आणि सर्व काही सांगायचे ते देवापुढे. इतरांपुढे काही सांगून आपले हसू करून घेऊ नका, कारण इतर लोक तुमचे फक्त हसू करतात, तुमच्या गोष्टींवर हसतात आणि तिथून निघून जातात. तुम्हालाच ते सर्व काही सहन करायचे आहे जे तुमच्या मार्गात येत आहे. काही गोष्टी तुमच्या मार्गात येणाऱ्या तुमच्यासाठी आनंददायक ठरू शकतात, कारण तुम्ही ते प्रयत्न करत आहात. प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत असतानाही कुणावरही रुसू नका, कुणावर रागावू नका की कोणी तुम्हाला मदत केली अथवा न केली याची काही बरोबरी करू नका, कारण देवाने तुमच्यासाठी जे काही ठरवले आहे ते खूप काही मोठ्या प्रमाणात आहे आणि ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचे ध्येय निश्चित करा, पुढे जा, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि तुम्हाला आनंदाच्या एका अशा हंगामात प्रवेश करण्यास सांगतो जिथे तुमच्यासाठी आनंदी आनंद आहे. तुमच्या कुटुंबासोबत काही आनंदी क्षण आहेत, तुमच्या इच्छापूर्तीचे योग आहेत. जर तुम्ही हे सर्व काही प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी देवा, मी इच्छित प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा. तुमच्या सर्व काही कल्पना सत्यात उतरून तुमचे स्वप्न पूर्ण केल्या जाईल. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा अद्भुत दिव्य संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर तुम्ही इतके भाग्यशाली होणार आहात की तुमच्यासाठी ते लोक वाट पाहतील ज्यांनी तुम्हाला वाट पहा लावली आहे. तेच तुमच्यापुढे नतमस्तक होतील जे आज शत्रू म्हणून तुमच्या आड येत आहेत. तेच तुमच्यापुढे नतमस्तक होतील जे आज तुमच्या प्रत्येक कार्यात अडथळे आणू इच्छित आहेत. ते तुमचा मान, सन्मान, गौरव आणि तुमचा ते प्रतिष्ठित कार्य पाहून तुमच्यावर खूप काही असे तानेही कसतील, पण त्यांना घाबरून जाऊ नका, कारण ते तसे करू शकत नाही, म्हणून ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. विश्वास ठेवा, देव तुम्हाला मदत करत आहे. तुम्ही तुमच्या कार्यात श्रेष्ठ बना, तुमच्या कार्यात मन लावा. जो कार्य करतो तो कधीच स्वतःला एकटा समजत नाही. देव प्रत्येक क्षणाला त्याला मदत करून पुढे नेतो. जर तुम्हीही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. जे कोणी तुमच्यावर प्रेम करतात ते हा संदेश ऐकतील आणि जे तुमचा विरोध करतात ते कधीही ऐकणार नाहीत. म्हणून जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांच्याचपर्यंत हे संदेश पाठवा, कारण तेही स्वामी सेवेत येतील आणि त्यांनाही सुखाची प्राप्ती होईल. ज्यांना कुणाला तुम्ही आपलेसे मानता त्यांच्याचपर्यंत हा संदेश पाठवा. तुमचे पुण्य अधिक वाढीस लागेल.
यशाच्या शर्यतीत जर तुम्हाला पुढे जायचे आहे, काहीतरी प्राप्त करायचे आहे, तर सतत प्रयत्न करावे लागतील. देव निरंतर तुझ्या सोबत आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी आजपर्यंत विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्याला ते यश सहज गाठता येते, कारण तो माझ्या नामात आहे, माझ्या प्रतीक्षेत आहे, माझ्या दर्शनाची त्याला आस आहे आणि होय, मी त्याला लवकरच दर्शनही देईल. जर तुला तुझ्यावर आणि तुझ्या परमेश्वरावर विश्वास असेल तर आत्ताच होय, माझा माझ्या परमेश्वरावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. आज सर्व दुनियेत पैसा सर्वात मोठा असतानाही तुम्हाला हे माहीत आहे, जे सत्य आहे की सर्वात मोठा देव आहे. कारण देवाचे आशीर्वाद, चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. देवाचे आशीर्वाद जिथे येतात तिथे पैशांचा अलोट पूरही येतो. तुम्ही क्षणार्धात करोडो रुपये कमावण्याचे स्वप्न पाहत असाल तर तुम्ही त्या प्रमाणात कार्य करता का हे तुमच्या मनाला विचारा आणि विचारल्यावर तुम्हाला नक्कीच उत्तर मिळेल. कारण तुमचे मन आणि तुमचे हृदय तुमच्याशी कधीही खोटे बोलू शकत नाही. कारण परमात्मा हा तुमच्या हृदयात निवास करतो आणि तुम्ही काय कर्म करत आहात ते सर्व काही तुमचा परमेश्वर पाहत आहे. तेव्हा तेच मागा जे तुमच्यासाठी आवश्यक आहे आणि जे तुमच्यासाठी खूप काही उन्नतीकारक आहे. तुम्ही तुमच्या नात्यांमध्ये ते ताणतणाव आणि संघर्ष पाहत असाल तर आपलीही काही चूक होते का याकडे सर्वाधिक लक्ष द्या आणि त्या चुका मोडणे सुरू करा. तुम्हीही इतरांकडून प्रेम इच्छित असाल तर प्रेम देणे सुरू करा, चांगले बोलणे सुरू करा. तुम्हीही त्यांना त्या परतीच्या याच्यात प्रेम देणे सुरू ठेवा. चांगले बोला, चांगले वागा, मोठ्यांना सन्मान द्या, लहानांना प्रेम द्या, तर तुम्ही तेच प्रेम वापस पुन्हा स्वतःकडे येताना पाहाल. जर तुम्ही म्हणाल की मी प्रत्येकाचा अपमान करतो आणि प्रत्येकाला कमी लेखतो तर तुम्हालाही तसेच वातावरण निर्माण झालेले दिसेल. नाही कोणी तुमचा मान करेल, नाही कोणी तुमचा सन्मान करेल. जर तुम्हाला या सर्व गोष्टीतून बाहेर पडायचे आहे तर माझे बोल निरंतर लक्षात ठेवा की जे तुम्ही देता तेच तुम्हाला परत मिळते. या ब्रह्मांडाचे, या सृष्टीचे काही नियम आहेत. जसे कराल तसे भराल. जर देव तुम्हाला आज हे महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो तर त्यात काहीतरी मर्म आहे. ज्या काही गोष्टी तुमच्यापासून दूर जाताना तुम्हाला दिसत आहेत आणि त्या पुन्हा तुमच्या आयुष्यात याव्या, त्या स्थिर राहाव्या, मग ते लक्ष्मीकारक आशीर्वाद असो किंवा एखादे कार्य असो किंवा एखादे नाते असो, तर तुम्ही सुद्धा त्यासाठी प्रयत्न करणे सुरू ठेवा आणि निरंतर प्रयत्न केल्यावर तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या आयुष्यात ते सर्व काही हळूहळू परत येत आहे आणि तुम्ही आनंदी व्हाल, कारण देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे.
त्या क्षणाला समजून जा की देवाचा कृपा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. आज माझा हा परमपवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ते माझे ऐकणारे भक्त निर्मळ मनाने, शुद्ध मनाने, अंतःकरणाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकतील याची मला खात्री आहे, कारण मी त्यांच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुमच्या योग्यतेपेक्षाही तुम्ही अधिक प्राप्त कराल. तुमच्या नात्यातील दुरावा नष्ट केला जाईल. तुम्हाला आरोग्याची प्राप्ती होईल, कारण देव तुमच्या मार्गात उपचार देत आहेत. तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत. चमत्कार घडतील, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुम्ही आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण केल्या जाल, कारण तुम्ही आता प्रत्येक कार्यात यशस्वी ठरणार आहात, कारण देवाने तुमची यशाची तारीख ठरवली आहे. तुमच्या यशाची तारीख ठरवत असताना देवाने तुमचे कर्म पाहूनच तुमच्यासाठी ती तारीख ठरवली आहे. आता त्याचप्रमाणे तुम्ही यशस्वी होणार आहात. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच 1111 टाईप करा आणि तुमच्या यशासाठी देवाला धन्यवाद द्या. देव तुमच्या सर्व काही गरजा, इच्छा, अपेक्षा पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. येणारा सोमवार तुमच्यासाठी खूप मोठा आनंद घेऊन येत आहे. सर्व काही शुभ शुभ होणार आहे आणि आनंदी आनंद तुमच्या आयुष्यात येणार आहे. सुखद परिणाम तुम्ही अनुभव करणार आहात, त्यासाठी सज्ज व्हा. आजचा दिवस संपण्यापूर्वी तुम्ही एक आनंदाची बातमी स्वीकार करणार आहात, त्यासाठी सज्ज व्हा. स्वामी माऊलीचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती देवोत आणि आरोग्यासह आशीर्वाद देवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.